रामनवमीचं औचित्य साधत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधलेला आहे. काही काळासाठी धनुष्यबाण कुणी चोरलं असलं तरी देखील प्रभू राम माझ्या सोबत आहे असा टोला ठाकरेंनी लगावलाय. आणि त्याचवेळी नवनीत राणांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना राम नामावरून डिवचलंय. रामनवमीला रंगला राजकीय शिमगा. धनुष्यबाण चोरलं तरी राम माझ्यासोबत. उद्धव ठाकरेंचा शिंदे सेनेवर निशाणा. नवनीत राणांची ठाकरेंविरोधात बॅनरबाजी. रामनवमीला राम नामावरून दोन विरोधकांमध्ये रंगलेला हा राजकीय सामना. रामटेक ते वांद्रेतील मातोश्री निवासस्थान असा पायी चालत आलेल्या युवा परिवर्तन की आवाज संघटनेचे अध्यक्ष निहाल पांडे महाभारत यात्रेची सांगता रामनवमीला उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत झाली. यावेळी उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा राम नामावरून शिंदेंसह सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला.
राम मंदिरातून तुम्ही निघालेला आहात. ठीक आहे, काही काळाकरता धनुष्यबाण त्यांनी जरी चोरलं असं तरी प्रभू राम माझ्यासोबत आहे. प्रभू रामचंद्राचं नाव लिहून दगड टाकला तरी तो तरंगायचा. आता राजकारणात तेच झालेलं आहे. प्रभू रामाचं नाव घेऊन दगड तरंगतायत, पण त्या दगडांना तरंगण्यासाठी वरती आपण नेलेलं नाहीये. त्या दगडावरती पाय ठेवून लंकेत जाण्यासाठी ते दगड तरंगले होते. आता दगडच तरंगतात आणि दगडच राज्य करतात.
उद्धव ठाकरेंनी राम नामावर सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधला असला तरी हनुमान चालिसावर ठाकरेंवर टीका करणाऱ्या खासदार नवनीत राणांनी पुन्हा एकदा ठाकरेंना डिवचलं. मातोश्रीच्या बाहेर नवनीत राणांच्या फोटोसह हिंदू शेरनी या आशयाचं बॅनर लावण्यात आलं, ज्यावर जो प्रभु श्री राम का नहीं, श्री हनुमान का नहीं, वो किसी काम का नहीं असा उल्लेख करण्यात आलाय.
Uddhav thackeray यांना डिवचण्याचा प्रयत्न जो आहे तो या बॅनरच्या माध्यमातून केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जो प्रभु श्रीराम का नहीं, श्री हनुमान का नहीं, वो किसी काम का नहीं अशा आशयाचा बॅनर जो आहे हा खासदार नवनीत राणा यांच्याकडनं लावण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचा आशय जो आहे हा संपूर्ण या बॅनरवरती लिहिण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत जर पाहायला गेलं तर अगदी मातोश्रीच्या समोर काही हाकेच्या अंतरावरती हा बॅनर जो आहे हा लावलेला आपल्याला पाहायला मिळतो.
एकंदरीतच रामनवमीच्या निमित्तानं पुन्हा एकदा राजकीय शिमगा रंगल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर केलेला घणाघात आणि नवनीत राणांनी ठाकरेंविरोधात केलेला हल्लाबोल याचे काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news 18 lokmat.